आपण सगळे जीवन जगणारी माणसं आहेत. आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण कोणती असेल तर ती अडचण आहे कर्माची. कर्म इतकं दुस्तर आहे, भल्या भल्याला ते चुकलं नाही, चुकत नाही. एक दोन दृष्टांत सांगेल आणि आपलं कीर्तन संपवायचं मला आता. कर्म चुकत नाही. गंमत आहे का? एकदा रावणाला मुलगी झाली. रावणाला मुलगी झाली आणि रावणाला मुलगी झाल्यानंतर त्याने ब्रह्मदेवाला तिचं भविष्य विचारलं. ही माझी मुलगी आहे, माझं भविष्य सांगा माझ्या मुलीचं. ब्रह्मदेवाने सांगितलं, रावणा तुझी मुलगी चांगली आहे, सुलक्षणी आहे, पतिव्रता आहे, हिच्या लग्नाबद्दल काही सांगा. रावणा ते विचारू नको, नाही काहीतरी सांगा. सांगितलं, तुझ्या मुलीचा विवाह तुझ्याच तबेल्यामध्ये घोड्याचा खरारा करणारा सोबत होणार आहे. रावणाला वाटलं, माझ्या घोड्याला सांभाळणाऱ्याच्या त्या खरारा करणाऱ्याच्या पोरासोबत माझ्या मुलीचा विवाह हे होऊ देणार नाही. ब्रह्मदेवा तुमचं हे भविष्य मी खोटं करीन. ब्रह्मदेव म्हणजे काही हरकत नाही, तू तुझे प्रयत्न कर, मी माझं काम केलंय. आणि मग त्याने सेवकाला आज्ञा दिली, ते खरारा करणारे जेवढे जेवढे पोरं जन्माला आले तेवढे लगेच मारून टाका. आणि मग ते लोक गेले महाराज, ते एक मुलगा जन्माला आला होता नेमकाच, त्या लेकराकडे पाहिलं आणि या सेवकाला दया उत्पन्न झाली. आता काय करावं, कसं मारावं? मग त्यांनी काय केलं, त्या लेकराचा एकच अंगठा कापून घेतला, पायाच्या बोटाचा अंगठा कापून घेतला आणि त्याच रक्तामध्ये त्याचे कपडे भरवले आणि ते लेकरू एका बोटीमध्ये, एका नावेमध्ये टाकून दिलं. लंका म्हणजे एक बेट आहे, तिथे अनेक नाविक येत होते, त्या नावेमध्ये ते लेकरू टाकून दिलं आणि त्या रावणाला आणून कपडे दाखवले, रक्तानं भरले कपडे, ते लेकरू आम्ही मारलं म्हणले. 20-25 वर्षाचा वेळ गेला. इकडे लेकरू दुसऱ्या एका राज्यामध्ये पोहोचलं, तिथं ते लहानाचं मोठं झालं. कालांतराने त्या राजाचा राजा मरण पावला. हत्तीच्या सोंडेमध्ये फुलाची माळ दिली नवीन राजा निवडण्याकरता. ती हत्तीन गेली आणि त्या अंगठ्या तुटलेल्या लेकराच्या गळ्यात तिनं माळ घातली आणि ते खरारा करणारचं लेकरू तिकडच्या बेटावर जाऊन राजा झालं. 20-25 वर्षे गेली आणि रावणानं प्रधानाला विचारलं, प्रधानजी आपली मुलगी आता लग्नाकरता योग्य झाली आहे, एकदा उत्तम वर हुडका. प्रधानाने इकडे तिकडे चौकशी केली, सांगितलं, रावणा फार दूर जायची गरज नाही, आपल्या शेजारच्याच बेटावर एक चांगलं पोरग आहे, तरुण आहे, हुशार आहे, युद्धात कुशल आहे, कमी कालावधीमध्ये त्यानं राज्य समृद्ध बनवलंय, आपल्या मुलीकरता त्याच्यासारखं उत्तम वर सापडणार नाही, जमवा लग्न. तिथी काढली, लग्न जमवलं आणि आवर्जून पहिली पत्रिका ब्रह्मदेवाला दिली. आणि ब्रह्मदेव त्याला म्हटले होते, मी राजीनामा देईल ब्रह्मपदाचा जर माझं चुकलं तर. लग्न रावणाने मुलीचं लावलं, ब्रह्मदेवही तिथं उपस्थित झाले आणि लग्न लागल्याबरोबर लेटर घेऊनच गेला रावण, करा सही. म्हणजे काय आहे, तुमचा राजीनामा लिहून आणलाय. ब्रह्मदेव म्हणजे कशाचा राजीनामा? तुम्ही म्हणला होतात की माझ्या मुलीचं लग्न घोड्याच्या खरारा करणासोबत होणार आहे, पण राजाशी झालंय, तुमचा शब्द खोटा झालाय, कारण ब्रह्मपदाचा राजीनामा द्या, चला. ब्रह्मदेव म्हटले, रावणा मी ब्रह्म आहे, माझ्या मुखातली कुठलीच गोष्ट आतापर्यंत असत्य घडली नाही, नेमकी चौकशी गरजा झाला.
रावण गेला आणि त्याला विचारतो, कोण आहेस? तो म्हणा, मी राजा आहे. आता काय करावं? मग ते म्हातारे झाले होते सेवक, ज्याला ते कामगिरी दिली होती, ते धरून त्यानं रावणानं बंदीशाळेत घेतले आणि दरडून विचारलं, खरं सांगा ते पोरगं कुठं आहे? आणि मग तो नाव विलादन त्यांनी सांगितलं, राजे साहेब आम्हाला त्याची दया आली, त्याचा अंगठा आम्ही कापला आणि फक्त कपडे आणून तुम्हाला दाखवले, पोरगं बोटीत टाकून दिलं तर कुठे आम्हाला माहीत नाही. रावण गेला महाराज आणि त्या नव्या नवरदेवाचा बूट काढून टाकला त्यानं. आणि बूट काढल्याबरोबर लक्षात आलं की याला एक अंगठा नाही. ब्रह्मदेव म्हणले, रावणा कसं काय, खरं का खोटं? रावणानं लगेच तलवार काढली महाराज ते पोरग मारण्याकरता. तितक्यात त्या रावणाची पोरगी पळत आली, हातामध्ये दोन करुंडे घेऊन आली. बाबा याच्यातला एक करुंडा उचला आणि मग माझा नवरा मारा. म्हणजे कोणता उचलू? तुम्हाला कोणता उचलायचा उचला, एकात कुंकू आणि एकात बुक्का आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुमची पोरगी पांढऱ्या कपाळानं जाईल बुकात लावून फिरावं तिनं, तर मग आता खुशाल उचला, मला काय. रावणानं हात जोडले आणि ब्रह्मदेवाकडे जाऊन सांगितलं, ब्रह्मदेव तुमचं म्हणणं खरं आहे, या जगामध्ये कर्म बदलत नाही. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोबा नाही म्हणाले, ललाटीचे लिहिले न मोडेगा काही केले का, काळे गोरे पण धुतले फिटोने. कितीही काहीही केलं तरी काळेपणा गोरेपणात बदलत नाही, गोरेपणा म्हणून काळेपणा येत नाही. हे जसं त्रिकालाबाधित सत्य आहे, तसं ललाटात जे लिहिलं त्या सटवीने जे लिहिलं पाचव्या दिवशी ते कोणालाच बदलता आलं नाही. कर्म दुस्तर आहे. अजून दुसरी गोष्ट आहे का, आमची शास्त्री सांगत असतात, कर्म सूक्ष्म आहे, कर्म दुस्तर आहे, तसंच कर्म गुप्त आहे. पूर्वजन्मात काय कर्म केलं हे कळत नाही म्हणून बरं आहे. पूर्वजन्मातलं जर माणसाला कळालं असतं तर मला वाटत नाही या जन्मात आपल्याला व्यवहार करता आला असता. पूर्वजन्मात जर 500 अकरावाला मेला ना तर या जन्मात तो भावाटणी मागा गेला असता, तिथं भांडण करा. आता ते कळत नाही म्हणून बरं आहे. याच्याकरता आमचे शास्त्री दृष्टांत सांगत असतात, तो राजा भोज एके दिवशी त्याच्या नगरीत बसला होता आणि त्याची बायको राजाला स्नान घालत होती. स्नान घालता घालता राजा म्हणायचा आणखीन एक बादली होत, पाण्याची आणखीन एक बादली होत. तिनं बादली ओतायची आणि हसायचं. पुन्हा त्यानं म्हणायचं आणखीन एक बादली होत, तिनं बादली ओतायची आणि पुन्हा हसायचं. आंघोळ झाली आणि राजानं बायकोला विचारलं, का गं मला तू आंघोळ घालतेस आणि बादली ओतल्यावर हसतेस, हसतेस का?
आता बघा बरं का, गांभीर्य लक्षात घ्यायच्यातलं. ती म्हणाली, राजे मी तुम्हाला आंघोळ घालताना का हसले याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर तुम्हाला माझी बहीण देईल. कशी देईल म्हणजे बघा, ती जाऊन विचारा तुम्ही. आणि मग हा राजा उठला आणि तिची बहीण शेजारच्या गावात होती, तिथं गेला, जाऊन विचारलं. तिनं पाहिलं, आले दाजी का आलात? म्हणजे तो मला माझी बायको मला आंघोळ घालताना हसली म्हणून का हसली हे विचारण्याकरता आलो. ती म्हणजे दाजी आत्ताच नाही, आत्ता माझं इथं लग्न होणार आहे, एका वर्षाने मला मुलगा होणार आहे आणि मला मुलगा झाल्यानंतर 11व्या दिवशी मला मरण येणार आहे आणि मला मरण आल्यानंतर 21 वर्षाचा जेव्हा माझा मुलगा होईल तेव्हा मी विदर्भ देशाच्या राजाच्या पोटी मुलगी म्हणून जन्माला येणार आहे आणि माझ्याच मुलाबरोबर माझं लग्न होणार आहे. त्या लग्नाला तुम्ही या, मग उत्तर देते माझी बहीण तुम्हाला आंघोळ घालताना हसली का? राजाला आता हे विचार करण्या विलाजच नव्हता. कालांतराने तिचं लग्न झालं, तिला मुलगा झाला आणि ती 11व्या दिवशी मेली. तिकडे एका राजाच्या घरी जन्माला आली. इकडं हा मुलगा मोठा झाला, तिकडं ती बाई मोठी झाली, दोघांचं लग्न. आणि याला पत्रिका नसताना हा तिथं गेला. कशा करता? कुतूहल. 25 वर्ष वाट पाहिली होती त्याने या सगळ्या गोष्टी करता. तिथं गेला आणि मग त्या नवरीने याला पाहिलं, ओळखलं, पूर्वजन्मातला आमचा दाजी आहे. आणि आलात का तुम्ही? म्हणजे हो. आपल्या बापाला सांगितलं, मला राजाला 2 मिनिटं बोलायची परवानगी द्या. काही हरकत नाही, बोल. गेली ती राजकन्या. राजा ओळखलं का मला? म्हणजे हो, त्याच्याकरता आलो. तू माझी पूर्वजन्मातली मेहुणी आहेस, माझी बायकोची बहीण तू, आणि मी त्याच्याकरताच आलो की आंघोळ घालताना माझी बायको का हसली होती याचं उत्तर सांगा आता. ती म्हटली, माझं आज लग्न होतं ते कोणाबरोबर होतंय? राजा म्हटला, या जन्मात विचार केला तर एका राजकुमाराशी होतंय, पण पूर्वजन्मातला विचार केला तर तुझ्याच मुलाशी होतंय. काय म्हणतो कळतंय ना? तिच्याच मुलाशी, अर्थात आईचं लग्न होतंय, पूर्वजन्मातला विचार केला असता. आणि मग तिने उत्तर दिलं, राजे तुमची जी बायको तुम्हाला आंघोळ घालत होती ती सुद्धा तुमची पूर्वजन्मातली आईच होती. पूर्वजन्मात तुम्ही लहान असताना आंघोळ घालताना आंघोळ नको म्हणून रडत होतात आणि मोठे झाल्यानंतर ती तुमची बायको होऊन आली आणि मग तुम्ही आंघोळ घाल म्हणून मागं लागलात. तिला पूर्वजन्मातलं स्मरण होत होतं, नको म्हणत होतं, हे आता घाल म्हणून मागं लागले म्हणून ती हसली. राजा म्हणला, बाई एवढं उत्तर सांगा, एवढे वर्ष का घालविले? ती बाई म्हणली, राजे हे जर तेव्हा सांगितलं असतं तर तुम्हाला पचलं नसतं. माझी बायको माझी आई कशी असू शकते असं तुम्हाला वाटलं असतं, पण माझं उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर दिलंय आता मी, की हा माझा पूर्वजन्मातला मुलगा माझा आता पती झालाय, तशीच तुमची बायकोसुद्धा पूर्वजन्मातली तुमची आई आहे. अर्थात काय, राजा म्हणला, बाई नशीब कर्म कळत नाही. हे जर कळालं असतं तर जगामध्ये व्यवहार कदाचित झाला नसता, करता आला नसता. कर्म जसं सूक्ष्म आहे, कर्म जसं दुस्तर आहे, तसं कर्म गुप्त सुद्धा आहे. विठ्ठल विठ्ठल. अशा दुस्तर कर्मापासून वाचण्याकरिता सुद्धा संसारिकाने त्या देवाला शरण जायचं.
मज सोड विधातारा, मज सोड विधातारा, मज सोड विधातारा, मज सोड विधातारा. कर्मापासो दुस्तरा, कर्मापासो दुस्तरा, मज सोड विधातारा, मज सोड विधातारा.
आता दुस्तर कर्मापासून कसं सुटता येतंय, कर्म चुकतं का, याच्याबद्दल अनेक शंका कुशंका, बरंच मोठं चिंतन आहे. पण आज तो आपला विषय नाही. महाराज त्याला म्हणाले, देवा माझं काय भार होणार आहे तुला, करीशी अंगीकार तरी काय माझा भार. अरे देवा तू आहेस म्हणून आमचं सगळं आहे, तू आमचं जीवन आहे. जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा, मज सोडवे दातारा, कर्मापासून दुस्तरा. विठोबा रखुमाई.
अशा सकल देवतांच्या बहुजनांची ही देवता गणेश. म्हणजे आपल्याकडं पूर्व परंपरेनुसारच गणपती बसवण्याची पद्धत आहे बरं का. हिंदू धर्मामध्ये पुराणातही वर्णन आलं, आपल्याकडे गणपती पहिल्यापासूनच बसवतात, फक्त तो सार्वजनिक नव्हता, आपापल्या घरी बसवायचा. नंतर मागल्या काळामध्ये काही लोकमान्य टिळकांनी, अजून कोणी काही महात्म्यांनी तो गणेश सार्वजनिक केला, जेणेकरून लोकांनी एकत्र यावं, एकोपा वाढावा, विचाराची देवाणघेवाण व्हावी, असा बराच त्याच्या मागाचा उद्देश होता. आता लोक गणपती बशी बसले तरी मोबाईल डावचर आहेत, माणसं असून तरी काय उपयोग आहे? कुणाला बोलायचं. मी एका मंडळाचा विचार करू काल परवा, गणपती बाप्पाचा जयघोष करताना फेमस शब्द आहे गणपती बाप्पा मोरया. खरं सांगा, मोरया या शब्दाचा अर्थ काय? मोरया म्हणजे काय? मोरया म्हणजे समोर या. ठीक आहे, काही नाही. हे सांगू का राहू देऊ आता? मग आता हे सांगायचं असलं तर कॅमेरे बंद करा.